मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना जी सुरू केले त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट पसरवतात विरोधक परंतु मी सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही हा ना शिंदेचा शब्द लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी अपडेट आली आहे लाडक्या बहिण एकनाथजी शिंदे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब यांनी सुद्धा लाडक्या बहिणी योजनेबद्दल एक सविस्तर अशी माहिती दिली आहे आणि त्याचबरोबर स्वतः महिला व बाल विकास मंत्री आहे महाराष्ट्राच्या आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक चॅनलला काल त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं होतं की जे लाडक्या बहिणींच्या ई केवायसी करताना साईटला जे एरर प्रॉब्लेम येत होते त्या एरर प्रॉब्लेम दूर केले जाणार आहे सोबतच एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या आता पात्र ठरणार आहेत आणि त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे निकष ठेवले जाणार नाही फक्त त्यांना ई केवायसी करावी लागणार आहे तर याबद्दलची सविस्तर अपडेट मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे तर लाडक्या बहिणींना जर तुम्ही व्हिडिओला पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुमच्या मनामध्ये असलेल्या प्रत्येक शंका निशंका दूर होईल आणि तुम्हाला एक योग्य पद्धतीची माहिती मिळेल बघा लाडक्या बहिणीं तुमच्यापैकी सर्वच लाडक्या बहिणी पंधरा हप्ता आणि सोळा हप्ता म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्त्याची वाट बघत आहे ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्या जून जुलै ऑगस्ट पासून सुद्धा वाट बघत आहे तर मला तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुम्हाला कोणकोणत्या हप्त्यांचे अजूनही पैसे मिळालेले नाहीये तुमची ई केवायसी झाली का ते कमेंट बॉक्स मध्ये सांगा सोबतच अनेक लाडक्या बहिणींना प्रचंड त्रास होता प्रचंड त्रास होतय ई ई मुळे कारण ई केवायसी अजूनही त्यांची होत नाही अनेक येणाऱ्या येत आहे याच अनुषंगाने स्वतः आदित्य तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला काय दिलेलं आहे कमेंट दिलं आहे सगळं सांगणाऱ्या लाडक्या बहिणी वाचून दाखवणारा डिटेल देणार आहे मी तुम्हाला ई केवायसी बंद झाली का याचं उत्तर आहे नाही वेबसाईटला इतके टेक्निकल अडीअडचणी याला टेक्निकल प्रॉब्लेम झाले ते टेक्निकल प्रॉब्लेम कोणते बघा लाडक्या बहिणीनो तेव्हा तुम्ही लाडकी बहिणीची ई केवायसी करत होता तर तुम्हाला अशा पद्धतीचे प्रॉब्लेम येत होते म्हणजे तीन प्रकारचे प्रॉब्लेम पहिला आहे पहिला येणार आहे वी आर एक्सपिरियन्सिंग हाय ट्राफिक प्लीज ट्राय अगेन लेटर म्हणजे काय की वेबसाईटला इतक्या बहिणी ऍट अ टाइम काय करत होत्या लॉग इन करत होत्या त्यामुळे ते जे आपलं वेब पेज आहे भयंकर बिझी झालेलं होतं त्यामुळे काय होत होतं लाडक्या बहिणी जेव्हा तिथे आपला आधार क्रमांक टाकत होते तर त्यांना अनॅबल ओटीपी अशा पद्धतीचा सेकंड एरर येतो आणि काही बहिणींचा आधार क्रमांक योग्य असून त्यांना अशा तिसऱ्या प्रकारचा मॅसेज येत होता की हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये नाही तर लाडक्या बहिणीनो हे सगळे तीनही प्रॉब्लेम या तीनही प्रॉब्लेम या तीनही एररला दूर करण्यासाठी स्वतः आदिती तटकरे ने काही सूचना दिलेल्या आहेत त्यांच्या फेसबुक हँडलला मी ते तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो बघा लाडक्या बहिणीनो सविस्तर माहिती देतोय आणि असं एकमेव चॅनल आहे की तुम्हाला एकाच ठिकाणी सगळ्या डिटेल्ड इन्फॉर्मेशन दिली जातं आणि योग्य पद्धतीने बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करताना ओटीपी बाबत काही तांत्रिक अळी अडचणी येत असल्याचे बाब निर्देशनास आले त्यापैकी पहिलं वी आर एक्सप्रेसिंग हाय ट्राफिक पहिला आहे दुसरा अनॅबल टू सेंड ओटीपी आणि तिसरा की जी आधार क्रमांक आहे पात्र यादीमध्ये नाही आहेत त्यानंतर चौथा प्रॉब्लेम असा येत होता त्याच्यानंतर तो सात ते आठ मिनिटानंतर यायचा ओटीपी तर येऊन जायचा पण कधी मध्ये जो पाचवा प्रॉब्लेम होता की ओटीपी टाकायला ते बॉक्सेस यायचे नाही बरोबर अशा पद्धतीचे सर्व प्रॉब्लेम्स आता दूर करण्यासाठी स्वतः आदिती तटकरे मॅमनी काय केलेलं आहे इथे कमेंट केले त्यांच्या फेसबुक हँडलला महिला व बाल विकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दाखल घेण्यात आले जितकेही प्रॉब्लेम्स मी ते तीन प्रॉब्लेम्स दाखवले मी पाच सांगितले अजून एक सांगतो की जेव्हा सहावा प्रॉब्लेम म्हणजे सेकंड ओटीपी जेव्हा आपण वडील आणि पती टाकली होती तेव्हा सुद्धा अशाच पद्धतीचा एरर येत होता मग आता मीच माझ्या लाडक्या बहिणींच्या वतीने सरकारकडे किंवा आदिती मॅमकडे मागणी करतो की आम्हाला सातवा एरर सुद्धा आहे सातवा एररचा सा की ज्या बहिणींचं फॉर्म भरताना काही चुकीच्या पद्धतीमुळे होय नाही किंवा नाही होय याच्यामध्ये चुका झालेल्या त्यांना एडिटचं ऑप्शन अवेलेबल करून देणे एडिटचं ऑप्शन ओपन करून देणे त्यानंतर आठवा समजा ज्या बहिणीला पती नाहीये त्या पतींची डेथ झाली आहे त्यानंतर वडील पण नाही आहे अशा वेळेस त्या बहिणींनी कोणाची माहिती भरावी हे सुद्धा आदित्य तटकरे मॅमनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या फेसबुक चॅनलला प्रिंट करावं जेणेकरून आमच्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असलेले प्रश्न डाऊट्स या ठिकाणून जाईल आणि त्यांची योग्य पद्धतीने ई केवायसी होईल मग आता लाडक्या बहिणीने तुम्हाला काय करायचं तुम्हाला काहीच करायचं नाहीये अजून एक ते दोन दिवसाचा वेट करायचा आहे एक ते दोन दिवसाचा वेट करा त्याच्यानंतर आदित तटकरे मॅम त्यांच्या फेसबुक हँडलला सांगतील की आपल्याला काय पुढची स्टेप काय करायची आणि काय नाही बरोबर महिला व बालविकास विभागाच्या वतीने गांभीर्याने दखल घेत आहे आणि घ्यायलाच पाहिजे इतके म्हणजे सोळा दिवस झाल्यानंतर तुम्ही दखल घेत आहे मला तर वाटलं की तुम्ही पहिल्या दिवशीपासूनच दखल घेत आहे म्हणजेच आमच्या लाडक्या बहिणींकडे आदित्य तडकरी आमचं लक्ष आहे की नाही हे आपल्या ठिकाणी बघावं लागेल आणि मी नक्की सांगतो या सरकारला मी आव्हान करतोय की जर यांनी या दिवाळीच्या अनुषंगाला दिवाळीपर्यंत आमच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जर पंधरावा आणि सोळा हप्ता आणि ज्या बहिणी अपात्र ठरल्या त्यांचे पूर्ण हप्ते जर जमा नाही केले तर पुढल्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळे अपात्र ठरणार आहेत सरकारला मी सांगतोय सरकारला नेहमी आव्हान करतो आहे की तुम्ही सगळे अपात्र ठरणार आहे आणि माझ्या लाडक्या बहिणी तुमची ई केवायसी केल्या केल्याशिवाय राहणार नाही तेव्हा आम्ही ऑनलाईन नाही करू तेव्हा आम्ही ओट वोटमधून करू म्हणजे फिजिकल तुमची ई केवायसी करू तंत्रज्ञ तसून तंत्रज्ञ तज्ञाच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीवर आहे लवकरच तांत्रिक अडचण दूर होऊन ई केवायसी प्रक्रिया अधिक सुलभ आणि सुकर होणार याबाबत सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते असं मामनी म्हटलंय तर लाडक्या बहिणींना घाबरू नका तुमची ई केवायसी होणार आणि सगळंच होणार ते ते आहे त्यानंतर एकनाथजी शिंदे यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या जून जुलै ऑगस्ट महिन्यांमध्ये त्यांना संपूर्ण पैसे दिले जाणार आहे त्या सर्वच बहिणी काय ठरल्या पात्र ठरल्या त्यांचे सर्व निकष बाजूला करून त्यांचा डाटा पुढे आलेला आहे असं स्वतः महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि साडेसात हजार म्हणजे जे आताचे तीन हजार रुपये पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता बरोबर असे करून साडेसात हजार रुपये जून पासून ज्या बहिपातळ त्यांना जुलै पासून ठरल्यानंतर सहा हजार रुपये ऑगस्ट पासून अपात्र ठरलं त्यांना साडेचार आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर हप्ता म्हणजे पंधरा आणि सोळा हप्ता म्हणजे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार मग आता अनेक बहिणींचे प्रश्न आहे की दादा हे कधी मिळतील तर मला सांगा लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला जून जुलै ऑगस्ट सप्ताह भेटलेला नाही आहे आणि कोणत्या बहिणींना ऑगस्ट सप्ताह म्हणजे चौदा हप्ता भेटलेला आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा सोबतच तुमची मी काय म्हणतोय हे नाही का त्याला काय म्हणतो आपण ई केवायसी झाली की नाही ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मग आता सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की सप्टेंबरचा हप्ता जो पंधरा हप्ता आहे याची अपडेट काय आहे तो कधी भेटणार आहे हप्ता पुढे जाणार आहे का अजूनही जी आलेला नाहीये कारण जी शिवाय पुढे काहीच हलत नाही एक जी आर येणं महत्वाचं आहे एक जी आर आला का दुसरा जी आर आला नाही तरी चालते तुम्हाला तो पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतो बरोबर लाडक्या बहिणीनो त्याच्यानंतर आता जर तुम्ही बघितली आजची तारीख आहे चार म्हणजे चार ऑक्टोबर सॅटर्डे काहीच होणार नाही पाचलाही काही होणार नाही म्हणजे जी लाडक्या भिनीं तो येणार आहे सहा ते दहा या तारखांना बरोबर आणि हा जो जी आर असणार आहे लाडक्या बहिणीनो हा पंधरावा आणि सोळावा हप्त्याचा असणार आहे बरोबर पंधराव्या आणि सोळाव्या हप्त्याचा असणार आहे जर जी आर सहा तारखेला आला तर लाडक्या बहिणी अकाउंटला तुमच्या पैसे जमा होईल याच मध्ये सेकंड वीक मध्ये जर जी आर सहा तारखेला आला नाही तो सात आणि आठ नऊच्या रेंजमध्ये आला तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होईल तेरा ते सतरा तारखांमध्ये बरोबर आणि मीच असेल की तुम्हाला योग्य माहिती देतोय महाराष्ट्रामध्ये अनेक युट्यूबर सांगतात की नाही सेकंड वीकमध्ये सहा तारखेला येणार आहे नाही लाडक्या बहिणी अजून असं काहीही आलेलं नाही आहे तुम्हाला तेरा ते सतरा या तारखांमध्येच तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहे आणि हे पैसे किती महिन्याचे असतील दोन महिन्याचे असणार आहे पंधरावा आणि सोळावा भाऊबीजीचं भेट भाऊबीजीची उवाळी तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार असं महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी दिलेला आहे बघा एकनाथजी शिंदेचं वक्तव्य काय लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही त्यांच्यामध्ये लावलेले निकष आहेत ते आम्ही सगळे बाजूले काढून फक्त ई केवायसी करा आणि तुम्हाला तो लाभ चालू होईल पण ई केवायसी कधी नंतर दिवाळीनंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर साठी तुम्हाला सर सगळ पैसे दिले जाणार आहे ज्या बहिणी जून जुलै मध्ये ऑगस्ट मध्ये अपात्र ठरल्या त्याची पडताळणी झाली असेल तर त्यांना मिळणारच आहे त्यानंतर आदित्य आदित्यटकरी दे आमची काय खुशखबर का की बाबा ज्याही जो एर प्रॉब्लेम होता तो एरर प्रॉब्लेम आता दूर झालेला आहे आणि लाडक्या बहिणींना काय मिळणार आहे सरळ सरळ दोन दिवस एक ते दोन दिवसाचा वेळ करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला सुलभ आणि सुकर पद्धतीने तुम्हाला ई केवायसी केली जाणार आहे लाडक्या बहिणींनो आता तुमची बारी मी तर माझ्याकडनं प्रत्येक दिवशीला व्हिडिओ घेतोय तुम्हाला योग्य माहिती देतोय लाडक्या बहिणीनं तुमच्याकडनं फक्त सपोर्टची आवश्यकता आहे की सरकारकडे आपण जे मागणी केले की एडिटचं ऑप्शन उपलब्ध करून द्या लाडक्या बहिणींचे जे पती आणि वडील असेल तर त्यांच्यासाठी काय इन्फॉर्मेशन असायला पाहिजे सेकंड प्रॉब्लेम सगळेच आपण या ठिकाणी मांडलेले आहेत सगळे एरल या ठिकाणी मांडलेले आहेत तुमची बारी आहे आता तुम्ही सपोर्ट करा महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा जेणेकरून त्यांना योग्य माहिती एका ठिकाणी मिळेल तर लाडक्या बहिणीनं एकच अपेक्षा करतो की व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवीन व्हिडिओमध्ये जय हिंद राष्ट्रज्ञ